मित्रांनो, अमरावती जिल्ह्याच्या ग्रामीण भागात यंदा एक जानेवारी ते सव्वीस ऑक्टोबर दरम्यान हत्यांच्या घटनांमध्ये मोठी वाढ झाली आहे. तब्बल छत्तीस हत्यांचे गुन्हे नोंदवले गेले असून गेल्या वर्षी याच कालावधीत हा आकडा चोवीस इतकाच होता. म्हणजेच डझनभराने वाढ झाल्याचे समोर आले आहे. विशेष म्हणजे गतवर्षी संपूर्ण वर्षभरात बत्तीस हत्या झाल्या होत्या, तर यंदा वर्ष संपण्यास अजून दोन महिने बाकी असतानाच तो आकडा पार झाला आहे. दरम्यान मित्रांनो, खुनाच्या प्रयत्नांचे म्हणजेच प्राणघातक हल्ल्यांचे सत्तेचाळीस एफ आय आर यंदा नोंदवले गेले आहे. गेल्या वर्षी याच कालावधीत ही संख्या पंचावन्न होती. दुखापतीचे गुन्हे म्हणजेच बॉडी ऑफेन्सेस बाबतीत किंचित घट दिसून आली असून यंदा एक हजार एकशे एकोणचाळीस गुन्हे नोंदवले गेले आहे, तर गतवर्षी ती संख्या एक हजार एकशे अडुसष्ट इतकी होती. मित्रांनो, चोरीच्या गुन्ह्यांमध्ये मात्र घट नोंदवली गेली आहे. यंदा एकूण पाचशे बावीस चोरीच्या घटना घडल्या, तर गेल्या वर्षी हा आकडा सहाशे सत्तावीस इतका होता. म्हणजे चोरीत पंच्याण्णव घटनांची घट झाली आहे. उलट वाहन चोरीत तीनने वाढ झाली आहे. मित्रांनो, अल्पवयीन मुला मुलींच्या पळवणुकीच्या घटनांमध्ये थोडी वाढ दिसून आली असून यंदा अशा एकशे एकोणऐंशी घटना नोंदवल्या गेल्या आहे. यात चार अल्पवयीन मुलांचा समावेश आहे. गेल्या वर्षी ही संख्या एकशे अठ्याहत्तर इतकी होती. महिलांविरोधातील गुन्ह्यांमध्ये मिश्र चित्र दिसते. मित्रांनो, बलात्काराचे एकशे आठ एफ आय आर यंदा नोंदवले गेले, जे गेल्या वर्षीच्या एकशे चारच्या तुलनेत थोडे अधिक आहे. मात्र विनयभंगाच्या घटनांमध्ये तब्बल पन्नासने घट झाली आहे. गतवर्षी त्या दोनशे बावन्न होत्या, तर यंदा दोनशे दोन आहे. मित्रांनो, गेल्या वर्षी एक जानेवारी ते सव्वीस ऑक्टोबर दरम्यान एकूण तीन हजार सहाशे दोन एफ आय आर नोंदवले गेले होते, तर यंदा ती संख्या तीन हजार चारशे छप्पन इतकी मर्यादित आहे. गेल्या वर्षी याच कालावधीत चारशे एकसष्ट अपघात झाले होते, तर यंदा ती संख्या तीनशे चौऱ्याण्णव वर आली आहे. मित्रांनो, एकंदरीत हत्यांसारख्या गंभीर गुन्ह्यामध्ये वाढ तर काही विभागात घट दिसत आहे. पोलीस यंत्रणा गुन्हेगारीवर नियंत्रण आणण्यासाठी प्रयत्नशील असल्याचे सांगितले जात असले तरी वाढत्या हत्यांच्या घटनांमुळे नागरिकांमध्ये चिंता व्यक्त केली जात आहे. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटू या नवीन बातमीसह. तोपर्यंत पाहत रहा AMRAVATI City News.